इथं बघा होळीनिमित्त संगीत खुर्ची चालू झाली बघा. आणि गाण्याचा पण मी थोडासा आवाज ठेवलेला आहे. आणि बघा आधी मुलांची चालू होती संगीत खुर्ची आणि आता बघा दीदी म्हणते दादा दादा बस, दादा बसलेला आहे आणि बाकीचं पण तर आवड बसलेलं आहे. आता इथं सगळ्या पोरी येणार नाचायला लागलेल्या इथं बघा, डान्स करतात. तर आम्ही जवळजवळ इथे येऊन आम्हाला बारा वर्ष झाले राहायला राहायला तेव्हापासून होळी आम्ही फक्त आमच्या घरात फक्त करतात, ते पण आम्ही पाठीमागच्या साईडला करत असतो होळी. तर आम्ही आणि आमच्या शेजारच्या ताई. तर ह्यावेळेस समर्थ आणि निखिलने असं ठरवलं की आपण होळी करायचीच. तर होळी केल्यामुळं त्यांनी काय केलं, आमच्या गल्लीत सगळ्यांनी असं थोडी थोडी वर्गणी वगैरे दिली आणि मस्तपैकी होळी वगैरे त्यांची तयारी केली आणि होळी मस्त केली आणि आमच्या घरातला जाऊन तिथं नेऊन लावला. आणि सगळं प्रत्येकाला सांगितलं की सगळ्यांनी यायचं. आणि प्रत्येक कार्यक्रम शिव छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती करतो, परत कुठं झेंडावंदन करतो, प्रत्येक सण समर्थ साजरा करत असतो आणि त्याला आवड पण आहे. आणि त्याच्यामुळं एवढी सगळीजणं लोकं हॅपी झालेले आहे. सगळ्या पोरींनी छान छान ड्रेस वगैरे घातलेला आहे आणि सगळ्या डान्स करत करत आहेत, करत होत्या. तर शिव शिवानी तर कधीच खाली येत नाही, पण ती सुद्धा आली होती आणि तिला तर असं वाटत होतं की मी किती नाचू, किती डान्स करू. खूप म्हणजे खूप पोरी घरातून बाहेर निघत नाहीत, पण आज खूप डान्स करत होते आणि खूप हॅपी होते. आणि सगळं क्रेडिट समर्थाला आणि निखिलला जात होतं. प्रत्येक बायका म्हणत होत्या की बाबा समर्थाला लई येड हाय, समर्थ आपल्या गल्लीत सुधरवल, प्रत्येक सण आपण सगळ्यांनी मिळून मिसळून करायचा, कधीतरी सणाला तरी एन्जॉय केलं पाहिजे की असं. आणि मग बाकीच्या बायका पण आता हे प्रत्येक गाणी मराठी गाणी लावून असं डान्स करत होत्या. दिदू तर दिदूला तर साडीच घातली बघा, दिदू तर लय खुश होती. आणि तो दुसऱ्या गल्लीतल्या पण काही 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 बायका बघायला आल्या होत्या आणि आमच्या गल्लीतल्या पण बायकांनी सगळ्यांनी होळीला नैवेद्य दाखवला आणि दुसऱ्या ग गल्लीतल्या बायका पण आल्या होत्या होळीला नैवेद्य दाखवायला. तर त्यांना पण छान वाटलं, ते पण म्हणले आम्ही पण इथंच येणार आहे. मग आम्ही म्हणलं ठीक आहे, देवाला काय कोणी येऊ शकतं, देवाला कोणी नाही म्हणू शकत नाही. तर नंतर ना बघा.
खरंच खूप हॅपी वाटतंय. आणि मी पण मला पण खूप छान वाटलं की गेल्या पंधरा दिवस झालं घरात बसून बसून मला पण बोर झालं होतं. आणि मी पण मला दिदूनं साडी घातली, मग मी ड्रेस कसा घालणार, तर मी पण दिदूसारखीच साडी घातली सेम.
दो छोटी एक ये तेरी मम्मी उस पर बैठी. नहीं नहीं, वो शिवानी की है.
तर माझ्याकडे पण तशीच होती. मग आम्ही दोघींनी फोटो वगैरे पण काढलेले आहेत बघा. आणि हे काही बघा कशी डान्स करते तर रमाई बघा. आणि आम्ही इकडं कट्ट्यांवरती बघत बसलेलो होतो. काही जणी खुर्चीवर बसल्या होत्या, काही जणी कट्ट्यावर बसल्या होत्या. पुरुष लोक इकडं लांबून बघत होते.
मी तेच म्हणणार होतो आता फुगडी खेळा म्हणून.
पुरुष लोक जास्त नव्हते, पण असं जाता येता बघत होते. आता बघा पोरी फुगड्या खेळायला लागल्यात, इतकं त्यांना भारी वाटतंय का. आणि लिंबू चमच्याचं पण झालेला होता, पण त्याचं शूट कोणाच दुसऱ्यांच्या मोबाईलमध्ये आहे, तर माझ्या मोबाईलमध्ये शूट केलेलं नव्हतं त्याचं. हो का, सगळ्यांनी फुगड्या वगैरे खेळतात मस्तपैकी. ह्या साक्षीची आणि त्या ह्याची दुसऱ्या साक्षीची होती. आणि परत अजून गाणे लावले, परत नाचायला लागल्या.
तुम्हाला सगळं होळी आपण खेळायला तुम्हाला गिफ्ट देणार.
आणि त्यांना खरंच कुठल्याच पोरी घरातनं बाहेर निघत नाहीत आणि त्यांना लय हॅपी म्हणजे लय वाटतंय.
चार, एक मेरे बहन का
आणि इकडं बघा, मी इथं पूजा बसली, इथं ममता आहे, इथं ती साक्षीची मम्मी आहे, इथं
और एक तेरे बहन का. तेरी बहन भी जीती ना? किस में जीती?
ती भाभी भाभी शेजारी आहे, हाय पिंक पिंकी पिंकी भाभी.
हाँ, लिंबू चमचा. उसमें जीती तो उसका है.
परत तिकडं निखिलची मम्मी आहे, इकडं आत्या ये जा करते त्या.
हाँ
काय माहिती कुठलं शूट आलं
एक तेरी बहन को, एक साक्षी दीदी को और एक समृद्धि को.
रस्त्यांचं. ठीक आहे,
अच्छा,
ह्या गावी मस्त त्यांनी डान्स केला.
डांस में जीती वो ऐसा. डांस में समृद्धि नहीं, अभी नहीं, दो बार जीती हो, सबको मिलना चाहिए. पिंकी आंटी जीती है.
आणि असं पोरं काही नवीन करताना कधी असं संध्याकाळचं गल्लीत कोणसुद्धा असं दिसत नाही, पण आज अकरा साडे अकरा वाजेपर्यंत टेप चालू होता.
दस रुपये और होंगे ना, उनसे एक कलर बॉक्स वो पिंकी आंटी को दे. अभी दुकान बंद हो गया. कल कल की बात कर रहा मैं, कल की.
मस्तपैकी एन्जॉय होतं. काही जण वाजवत होते, काही जण असे होळीचं ना होळी होळी पुरणाची पोळी असं कोणी ओरडत होते, कोण बोंबलत होतं.
ती गाडी निघाली, हिला जाऊन द्या ना घरी.
असं खूप खूप भारी वाटत होतं.
आता वाजले की बात अकरा वाजलेत.
कोण निखिलच्या मम्मीने तर सगळ्यांना रंगच लावलं होतं, ला सगळ्याचे लाल लाल तोंड झाली होती.
अजून एक और बोले और पिंकी आंटी को दे.
आणि आता का इकडे दादा आणि दिदू लागले फुगडी खेळायला. आता इकडे चाललेले आहे बघा संगीत खुर्च्या, बायकांचे चाललेले संगीत खुर्ची इकडं.
मोबाईल महागात.